Good morning. आजच्या दिवसाची सुरुवात करूया आपण गुलाबाचे फुलं पाहून. हे बघा, आमच्या गुलाबाला किती फुलं आलेत. कटिंग केली होती त्याची, आता किती आलेत. कळ्या तर बघा, कळ्या खूप आल्यात. हे एक झाड, हे इथे दुसरं. लिओ इकडे, याला पण पहा किती फुलं आलेत. काय करतोस? खूप मस्त, खूप खूप. हे अपराजिता. लिओचं बघा काय चाललंय, बादली तोंडात घेऊन पळून गेलाय. लिओ फोडू नको, दे इकडे चल. दे चल, दे. लिओ केवढी बादली ती, फोडायची का आता ती, किती चांगली बादली. जास्वंदी मध्ये लिओ. इकडच्या झाडाला पण आता फुलं यायला लागलेत मस्त. गप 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 गप. लिओ भाऊ चल जेवण करायला. हो बुबू आलाय, बुबू. आणि लिओला दिसलाय. लिओचा डान्स चाललाय. गेला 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 रे गेला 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 म्हणलं कळतं का तुला? ताण लागली, किती दम लागतोय लिओ.
ग्रीन फीडरमध्ये चिऊताईचा चाललाय नाश्ता. काय मला बघू दे ना, लगेच माझ्या पुढं पळवतोय. हा दिसला दिसला दिसला, गेला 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 गेला. नाकात घुसन बाला येड्या गेटचा. फेस आला तोंडाला लिओ, तुझ्या तोंडाला फेस आला लिओ. Good evening. कसलं डेंजर वातावरण झालंय, आभाळ आलंय, पाऊस यायचा आहे. बापरे किती आभाळ आलंय बघा. आमची लाइटिंग, आमची लाइटिंग, स्टार लाइटिंग स्थिर केली मी, मोशन स्थिर. काय काय दिसलं? वारा सुटलाय, हालायला लागली सगळी लाइटिंग. लिओ काय दिसलं? पाऊस यायला लागला, पाऊस यायला लागला.
हळूच हळूच. काय? <clears throat> चलो बाय, गुड नाईट.